सुंदर ते ध्यान उभे विटेवरी, करकटेवरी ठेवून या, तुळशी हार गळा कासे पितांबर, आवडे निरंतर हेची ध्यान. कार्तिक शुद्ध एकादशी निमित्त लोकसेवा प्रतिष्ठान संचलित पुण्याजवळील फुलगाव येथील netaji subhashchandra bose सैनिकी शाळेने फुलगाव ते आळंदी पायी दिंडी सोहळा आयोजित केला. कार्तिक महिन्यामध्ये श्री क्षेत्र आळंदी इथं मोठी यात्रा भरते. देशाच्या कानाकोपऱ्यातून लाखो वारकरी संत श्रेष्ठ श्री ज्ञानेश्वर महाराज यांच्या भेटीला येत असतात. याच पार्श्वभूमीवर लोकसेवा प्रतिष्ठानचे संस्थापक अध्यक्ष dipak paygude यांच्या संकल्पनेतून व संस्थेचे संचालक नरहरी पाटील आणि सैनिकी शाळेचे प्राचार्य अमर क्षीरसागर यांच्या मार्गदर्शनाखाली या पालखी सोहळ्याचे आयोजन करण्यात आले. शालेय शिक्षणाबरोबर विद्यार्थ्यांमध्ये संस्कृती तसंच अध्यात्माची रुजवणूक व्हावी, तसंच आपली परंपरा अबाधित राहावी या आणि अशा अनेक उद्देशानं फुलगाव ते आळंदी पायी दिंडी सोहळा आयोजित करण्यात आला. यावेळी पायी दिंडी सोहळ्याचा अनुभव घेण्यासाठी विद्यार्थी आतुर झाल्याचं दिसून आलं. या पालखी सोहळ्याचं प्रस्थान शाळेचे प्राचार्य अमर क्षीरसागर यांच्या शुभ हस्ते करण्यात आले. या कार्यक्रमाचं संयोजन रणजित महाराज देशमुख यांनी केले. यावेळी हरिभक्त परायण संदीप महाराज जाधव, रणजित महाराज देशमुख, अशोक महाराज पवार तसेच समन्वयक भारत पवार, वसतिगृह अधीक्षक प्रमोद जोगदंड, गणिताचे अध्यापक वैभव चेके व आदी मान्यवर उपस्थित होते.